नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यात शेरी चिकलठाणे या गावी भीमराज भाऊ काकड काकडे यांच्या पेरू आणि सीताफळ प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी नेमाशक्ती कशा पद्धतीने वापर केला आणि मिलीबगवरती कसं प्रभुत्व मिळवलं या संदर्भात आपण चर्चा करूया.
नमस्कार. काकडे.
भाऊ, आपण मागच्या वर्षी मिलीबगच्या संदर्भात तुम्हाला काय त्रास झाला होता?
मागच्या वर्षी आम्ही केमिकलचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला. आम्ही डेंटासोसारखे महागडे औषधं वापरले, त्यानंतर प्रोन्टोसारखे औषधं आम्ही खालून सोडले आणि इतर औषधं पण बरेचसे हमला असेल हे असेल खूप वापर केला, पण शेवटपर्यंत आमचा मिलीबग आहे ना म्हणजे कंट्रोलमध्ये आलाच नाही. जवळजवळ आम्ही ज्यावेळेला आमची मालाची तोडणी सुरू झाली त्यावेळेला मिलीबगमुळं आमचा माल जवळजवळ चाळीस टक्के माल डॅमेज निघाला. मग आणि यावर्षी म्हणजे मिलीबगचा आम्ही यावर्षी आम्ही नेमाशक्तीचा वापर चालू केल्यामुळं तर म्हणजे उगा कुठंतरी एक दीड टक्का फक्त मिलीबग दिसतोय ना तर हां. आणि आम्ही जवळजवळ नेमाशक्तीचे आतापर्यंत साधारणतः पाच ते सहा स्प्रे घेतले.
किती दिवसांनी तुम्ही नेमाशक्तीचे स्प्रे घेता
नेमाश नेमाशक्तीचा स्प्रे आम्ही आठ दिवसाला घेतो.
आणि दोनशे लिटर पाण्याला किती नेमाशक्ती घेतलं आहे?
दोनशे लिटर पाण्याला आम्ही साधारणतः साधारणतः अडीचशे ग्रॅमच्या आसपास, दोनशे सव्वा दोनशे किंवा ह्या हिशोबाने नेमाशक्ती वापरतो.
म्हणजे एक लिटरसाठी सव्वा दोन ग्रॅम नेमाशक्तीच्या अशा हिशोबाने तुम्ही स्प्रे केला, म्हणजे दोनशे ते तीनशे लिटरसाठी तुम्ही एकरी एक किलोचा वापर केला.
हो, ह्या ह्या हिशोबाने आम्ही हो
आणि ड्रिपनी किती दिवसातून देता?
ड्रिपनी साधारणतः आठ दहा दिवसातून एकदा देतो.
एकदा देतो, एकरी एक किलो.
हो, एक किलो एकरी.
म्हणजे याचा तुम्हाला दुहेरी फायदा झाला, एक मिलीबगसाठी झाला, एक पेरूचा प्लॉट आहे याच्यासाठी नेमॅटोडला पण फायदा झाला आणि सीताफळाला पण झाला.
हो हो हो, शंभर टक्के शंभर टक्के एकदम चांगला फायदा झाला आमच्या झाडाला. म्हणजे कुठलीही डिफिशियन्सी नाही नेमाशक्ती सुरू केल्यापासून अजिबात.
बरोबर आहे. नाही तर याच्या आधी काय डिफेन्सी दाखवायचं?
डिफिशियन्सी म्हणजे कुठंतरी आहे ना
हां
याचे आळाईचं प्रमाण दिसायचं किंवा मग पानं पण थोडेफार असे लालसर पडायचे, हा प्रॉब्लेम दिसत होता.
हां हां लालसर पडून जायचं. आता पूर्ण प्लॉट हिरवागार आहे, कुठल्याही नेमॅटोडचा किंवा किडीचा प्रादुर्भाव नेमाशक्ती वापरल्यामुळं नाही झाला.
एकदम पूर्ण प्लॉट एकदम काहीच नाही, काहीच अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
मग आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता का नेमाशक्ती कसं वापरलं पाहिजे?
शेतकऱ्यांना आम्ही शंभर टक्के सांगू शकतो का शं मिलीबगवर तर अगदी शंभर टक्के इलाज तुम्हाला पाहिजे असेल तर नेमाशक्तीचा तुम्ही आठ दिवसाला वापर करा, शंभर टक्के मिलीबग कंट्रोलमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. कारण हा आमचा स्वतःचा अनुभव आहे.
धन बरोबर आहे सर. म्हणजे बघा, भीमराज भाऊनी जे प्रॅक्टिकली नेमाशक्तीचा वापर केला, एकरी ड्रिपनी एक महिन्याला एकदा एका एकरसाठी एक किलो आणि दर आठ दिवसाला पाचशे ग्रॅम एकरी स्प्रे काढलेला आहे. त्याच्यामुळं त्यांना जो मागच्या वर्षीचं जे त्यांचं नुकसान झालेलं आहे या वर्षी पंच्याण्णव टक्के रिझल्ट आलेला आहे आणि वीस दिवसानंतर हा प्लॉट हार्वेस्टिंगला आहे आणि दर आठ दिवसाला ते नेमाशक्तीचा स्प्रे टाकताय.
तर शेतकरी मित्रांनो, प्रॅक्टिकली एकदा प्लॉटला भेट द्या, बघण्यासारखा प्लॉट आहे आणि साधारण एका झाडावरती अ, दीडशे ते दोनशे फम लावलेले आहे आणि साईज पण एकदम योग्य रीतीने होते. तर वेळ मिळेल तसा भीमराज भाऊंचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. नेमाशक्तीबद्दल कसा यूज केला पाहिजे याचा प्रॉपर अनुभव घ्या. काही वेळेस नेमाशक्ती चुकीचा वापर झाल्यामुळं किंवा चुकीच्या क्लायमेटमध्ये वापर केल्यामुळं तरी त्याचे रिझल्ट अपडाऊन होता. ही चूक होता कामा नये, त्याचा परिणाम वेगळा होतो. प्रॅक्टिकली प्लॉटवर जाऊन जर ते शेतकऱ्यांनी जे रिझल्ट घेतले त्यांच्या संपर्कात आल्यानंतर हा प्रॉब्लेम ॲटोमॅटिक आपला सॉल्व्ह होणार आहे. नमस्कार, एकदा भीमराज भाऊंचा आपण मोबाईल नंबर घेऊया.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एक्कावन्न बावन्न.
धन्यवाद.